तांबवे तालुका वाळवा या ठिकाणी आज रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला. त्याच्या फोटोस चपलाने मारून त्यांच्या प्रतिमेचं व त्यांच्या घाणेरड्या विचारांचं आत्मदहन करण्यात आलं. कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय श्री लिंबाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या मोर्चाचं नियोजन करण्यात आलं. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय श्री अशोक पाटील यांनी निषेध व्यक्त केला. श्री रामभाऊ माळी माजी सरपंच धोत्रेवाडी यांनी निषेध व्यक्त केला. श्री पोपटराव जगताप संचालक राजाराम बापू पाटील दूध संघ यांनी निषेध व्यक्त केला. श्री ब्रह्मानंद पाटील यांनीही या ठिकाणी निषेध व्यक्त केला. तांबवे गावचे सरपंच श्री सुभाष खराडे यांनीही निषेध व्यक्त केला. त्याचबरोबर श्री बालाजी जगताप, श्री विनायक जगताप येवलेवाडी, धोत्रेवाडीचे सरपंच आबा माने, श्री शिवाजी पाटील, श्री शिवाजी मोरे, श्री अमित पाटील सर, श्री सयाजी सुपनेकर, श्री कृष्ण फसाले, श्री भीमराव फसाले, श्री राजेंद्र फसाले आदींनी निषेध व्यक्त केला. याप्रसंगी उपस्थित श्री तानाजी मोरे, श्री रमेश पाटील काका, श्री शहाजी पाटील, संभाजी फसाले, बाळासाहेब जाधव, श्री पवन मोरे, श्री अवधूत पाटील माडे सरपंच, श्री अवधूत जाधव, श्री गिरीश जाधव, श्री सुरेश चव्हाण तालुका अध्यक्ष, श्री विश्वजित पाटील राष्ट्रवादी युवक सदस्य, श्री विश्वजित पाटील ग्रामस्थ, राजाराम बापू पाटील उद्योग समूहातील कर्मचारी व कृष्णा उद्योग समूहातील कर्मचारी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक श्री विजय मोरे सर यांनी केलं.
आता मोर्चाचं सभेचं आयोजन तिथं आहे, तिथं जास्तीत जास्त संख्येनं आपण तिथं जाऊया अशी आपण सर्वांना विनंती करतो. आपण आलात त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोपीनाथ पडळकर यांनी जे अपशब्द वापरले ते वापराय नको होते.
पाटील, सहकार महर्षी लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल अपशब्द वापरणारे आताचे सध्याचे सरकारमधले आमदार गोपीचंद पडळकर.
तुला लाज वाटायला पाहिजे. आपण काय बोलतोय त्याचा तू विचार केला पाहिजे होतास. यापुढे जर तू असं बोललास, कुणी जीभ काढायचं कबूल केलं, कुणी काय केलं, अशा अनेक गोष्टी तुझ्यावर संकटात येशील, आलायस त्याचा विचार कर, असं या जनतेने ठरवलेलं आहे. आता सांगितलं तसं तुझा जिल्हा.
जागा नाही तरी सुद्धा त्यासनी का वाटतंय अजून हे शरद पवार, जयंत पाटील आमच्या पक्षात पाहिजे ते, असं त्यासनी का वाटतंय कुणास ठाऊक, एवढी गर्दी आहे तिथं. आणि मग बरेच वेळेला आपण बघतोय साहेब आज जाणार उद्या जाणार, आपल्याला सुद्धा तसंच वाटत होतं की बातम्या जर बघितल्या आपण वेगवेगळे कोणाकोणाचे स्टेटमेंट पाहिले.
स्वतःचं कर्तृत्व जो व्यक्ती अजून सिद्ध करू शकला नाही, अशा व्यक्तीनं एका कर्तृत्व संपन्न व्यक्तीच्या विरोधात अशा पद्धतीनं नीच शब्दामध्ये वक्तव्य करणे याचा विरोध संपूर्ण जनतेकडनं होत आहे. जयंत पाटील साहेबांच्या वरती पातळी सोडून त्या व्यक्तीनं जे वक्तव्य केलेलं आहे, हे वक्तव्य फक्त एका व्यक्तीच्या वरती केलेला वार नाहीये, तर संबंध राजकीय संस्कृतीवरती केलेला हा एक मोठा घाव आहे आणि ह्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रातून होत आहे. आज मुंबई, पुणे असेल, ठाणा असेल, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विरोध होत आहे. आज तांबव्यामध्ये विरोध होतोय. खरं म्हणजे हा विरोध इथून पुढे जोपर्यंत ती व्यक्ती माफी मागत नाही तोपर्यंत होत राहणार आहे. आम्ही सर्वजण उद्याच्या सांगलीच्या पुष्पराज चौकामध्ये असणाऱ्या निषेध
केली आहोत. गोप्या पडळकर ह्याला जे मस्ती आली आहे ते मस्ती जिरवायचं काम फक्त वाळवा तालुकाच करणार आहे. आज ना उद्या गोप्यासमोर येईल. अनेक माणसं या तालुक्यातली टपून बसलेली आहेत. याला निवडून दिलं कसं? ते म्हणतात आम्ही मतदान त्याला केलं नाही, हे ईव्हीएम न निवडून दिले. आणि या ईव्हीएम न निवडून दिलेल्या बेन्यानं आज आपलं पराक्रम दाखवा दाखवायला सुरुवात केली आहे. ह्या नीच प्रवृत्तीच्या माणसाचे वडील का आणि काय म्हटलं आहे, तो हिरो. ह्या लोकांना आवर घालण्याची विनंती फडणवीस साहेब मी आपणाला करतोय. आपण जर या कुत्र्यांना आवरलं नाही तर यांना रेबीजची इंजेक्शन द्यायची सोय निषेध करतो. आणि उद्या सांगलीला भव्य मोर्चा आहे. सगळ्या जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी कार्यकर्ते साहेबांच्यावर प्रेम करणारे, राजाराम बापूंच्या वरती प्रेम करणारे सर्वजण एकत्र येऊन एक प्रचंड मोर्चा सांगलीला आहे. या मोर्चामध्येही आपण सर्वांनी, सर्व पक्षीय मोर्चा आहे, या मोर्चामध्ये आपण
यानंतर या प्रतिमेचं आपण दहन करणार आहे, या विकृतीचं अंत्यसंस्कार करणार आहे.
फोटो पाक झाला पाहिजे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.